तर आज बेत आहे इडलीचा, तर चला सुरू करूया. मी रा दिवसाने डाळ आणि उडदाची डाळ भिजू घातलेली. मी दोन कप तांदूळ घेतलेले आणि एक कप उडदाची डाळ घेतलेली. मी दिवसभर भिजत घातली आणि सायंकाळी छान बारीक करून घेतली. आधी डाळ बारीक केली थोडं पाणी घालून आणि नंतर तांदूळ बारीक केले आणि नंतर छान असं रात्रभर होऊ दिलं. सकाळी बघते तर माझं मिश्रण छान असं फर्मंट झालेलं आणि जितकं माझं मिश्रण होतं त्याच्यात दुप्पट फुगलेलं, म्हणजे छानच फर्मंट झालेलं. नंतर मी छान मिक्स करून घेतलं. मी रात्रीच बारीक करते वेळी मीठ घातलेलं आणि साईडला मिश्रण ठेवलं आणि डाळ घेतली लावायला, कारण मला सांबार सुद्धा बनवायचा होता. मी जरा तुरीची डाळ घेतली, जरा मुगाची घेतली आणि यातच एक शेवग्याची शेंग टाकून कुकरला शिजवून घेतली. जेव्हापर्यंत मी इडल्या लावेल तेव्हापर्यंत माझी डाळ सुद्धा शिजून रेडी राहणार. मी इडली पॅन घेतलं, सगळं पात्र छान आधी धुवून घेतले आणि प्रत्येक पात्राला ऑइल लावून घेतलं, कारण ऑइल लावणं गरजेचं आहे. ते लावलं नाही तर ते सगळं मिश्रण चिटकणार, इडल्या छान निघणार नाही. आणि सोबतच इडली पात्र सुद्धा मी गॅसवर चढवून ठेवलेलं आणि नंतर प्रत्येकच पात्राला व्यवस्थित ऑइल लावून घेतलं आणि इडली पात्रात मी पाणी घातल्यानंतर जरा लिंबाचा तुकडा टाकलेला, मी नेहमीच टाकते म्हणून मी टाकलेला आणि प्रत्येक पात्राला ऑइल लावून घेतलं आणि यात मिश्रण टाकून घेतलं. माझ्याकडे चार पात्रवाले इडली पॅन आहे, तर यात प्रत्येकात मी छान असं मिश्रण घातलं. मिश्रण फारसं पतलं किंवा घट्ट नको, व्यवस्थित यात आलं पाहिजे असं त्याचं प्रमाण, पाणी वगैरे जास्त व्हायला नको. सगळं चढवून घेतलं आणि नंतर एकीकडे डाळ पण शिजत होती आणि एकीकडे मी छान इडली पात्रामध्ये इडल्या पण लावलेल्या. नंतर म्हटलं हे दोन्ही होते तेव्हापर्यंत चटणी बनवायला घ्यावं, कारण नुसतं चटणी सोबतच इडल्या छान लागणार नाही म्हणून डाळ आधीच लावलेली आणि डाळ पण असली तरी चटणी लागतच. मग नंतर चटणी बनवायला घेतली. इथे मी नारळाची चटणी बनवणार आहे. तर माझ्याकडे सुखं नारळ होतं, तर मी नारळाला आधीच पाण्यामध्ये भिजू घातलेलं, कारण जेव्हा चटणी बनवण्याची वेळ आली तेव्हापर्यंत नारळ छान मऊ झालेलं. मी चाकूच्या सहाय्याने संपूर्ण असे तुकडे तुकडे करून घेतले नारळाचे, कारण असं बंद टाकलेलं तर ते व्यवस्थित बारीक होणार नाही म्हणून छोटे छोटे काप केले. आणि नंतर काप झाल्यानंतर यात मी एक मिरची टाकली आणि आठ ते दहा पुदिन्याची पानं टाकली, कारण मी माझ्या चवीनुसार मला जे आवडते ते सगळं ऍड केलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चटणी मध्ये जे ऍड करायचं ते करू शकता. आणि आधी पाणी न घालता मी दोनदा असंच फिरवून घेतलं, कारण नारळ सहजासहजी बारीक होत नाही. आणि दोनदा फिरवल्यानंतर मी यात दोन टीस्पून दही घातलं, नंतर मीठ घातलं आणि परत दोनदा घुमवून घेतलं. माझी चटणी पण इथे बनवून रेडी आहे. सोबतच इडलीला पण दहा ते बारा मिनिट झालेले. मी कापड घेऊन इडलीचं पॅन ओपन केलं आणि चाकूच्या सहाय्याने चेक केलं इडल्या झाल्या की नाही. तर चाकू असा टाकून बघितला तर चाकूला ते चिटकत नव्हतं, म्हणजे इडल्या पण शिजलेल्या. मी काढून घेतल्या, पाच मिनिट थंड होऊ दिल्या आणि पटापट सगळ्या इडल्या काढायला घेतल्या. इडल्या छान अशा फुगलेल्या, छान स्पंजी झालेल्या, कारण जे मिश्रण होतं ते पण छान असं फर्मंट झालेलं म्हणून इडल्या पण छान बनल्या. मी पटापट संपूर्ण इडल्या इथे काढून घेतल्या आहे.
चमच्याच्या सहाय्याने आणि ऑइल लावलं होतं म्हणून पटापट निघत. नंतर मी सांबाराला तडका घ्यायला द्यायला घेतला, कारण डाळ पण शिजलेली. जिरं मोहरीचा तडका लावला, सोबत एक दालचिनीचा तुकडा टाकला, एक तेजपान टाकलं आणि कांदा, लसूण, एक हिरवी मिरची आणि सोबत गोबी, टोमॅटो आणि गाजर. सोबतच मी यात मटर घातलेलं. मी माझ्या सगळ्या आवडीचे व्हेजिटेबल यात यूज केलेले तडका सांबारामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे जे तुम्हाला वाटते तुम्ही ऍड करू शकता. मी यात फारसे गरम मसाले वगैरे ऍड करत नाही. घरगुती जे आहे मिरची पावडर, मीठ, हळद, धने पावडर असं सगळं घालते. बाहेरचं असं एक्स्ट्रा काही ऍड करत नाही. इथे छान माझा सांबाराला सांबार बनवून रेडी आहे. सोबतच जितकं मिश्रण होतं संपूर्ण मिश्रणच्या इडल्या सुद्धा बनवून रेडी आहे आणि खूपच छान झालेला सांबार सुद्धा छान झालेला आणि इडल्या पण छान झालेल्या. आणि हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे म्हटलं एकदा चला बनवून बघूया काहीतरी नवीन नाश्त्याला. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. Thank. माझी रेसिपी तुम्हाला सर्वांना कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सुचवा आणि आणखी कुठल्या पद्धतीने आपण इडली बनवू शकतो ते सुद्धा मला कमेंटमध्ये सुचवा. आणि जी रेसिपी मी सांगितली आहे त्यानुसार सुद्धा एकदा बनवून बघा, खूप छान बनतं. आणि माझ्या प्रत्येकच व्हिडिओला तुम्हा सर्वांचा छान सपोर्ट असतो, असाच सपोर्ट असू द्या, असाच प्रतिसाद असू द्या आणि मला कमेंटमध्ये नक्की सुचवा.